नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Creative School and Activity या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची सर्व शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना उत्कंठा आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण मध्येच स्किप केलं तर महत्त्वाची माहिती तुमच्या हातून सुटू शकते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या माहितीपासून तुम्ही वंचित राहणार नाही. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली आहे. परीक्षा दिनांक रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षेचे दोन पेपर असतील. पेपर एक, इयत्ता पहिली ते पाचवी शिक्षक होण्यासाठी, वेळ सकाळी साडेदहा ते दुपारी एक. पेपर दोन, इयत्ता सहावी ते आठवी शिक्षक होण्यासाठी, वेळ दुपारी अडीच ते संध्याकाळी पाच. महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची तारीख सप्टेंबर पंधरा ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रवेशपत्र डाउनलोड नोव्हेंबर दहा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षा दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, दोन्ही पेपर्स. पात्रता व आवश्यक कागदपत्रे. अर्ज करताना दहावी, बारावी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, जात प्रमाणपत्र असल्यास यांची माहिती मूळ कागदपत्रावरूनच भरा. नवीन रंगीत फोटो, स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व ओळखपत्र ऑनलाईन अर्जामध्ये अपलोड करणे अनिवार्य आहे. ऑनलाईन अर्ज करताना फक्त इंग्रजी भाषेतच फॉर्म भरावा. ऑनलाईन अर्ज व अधिक माहिती. अधिकृत वेबसाईट MahaTET डॉट I एनची लिंक. महत्त्वाची सूचना: एकापेक्षा जास्त अर्ज भरल्यास शेवटचा अर्ज ग्राह्य धरला जाईल. दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसच्या टीईटीमधील गैरप्रकारात सहभागी उमेदवारांना दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. निकालानंतर प्रमाणपत्र पडताळणी होणार असून कागदपत्रे अपूर्ण आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. मित्रांनो, टीईटी ही फक्त एक परीक्षा नाही, तर शिक्षक होण्याच्या प्रवासातील सर्वात मोठं पाऊल आहे. भविष्यातील पिढ्या घडवण्याची संधी या परीक्षेद्वारे तुम्हाला मिळते. त्यामुळे मनापासून तयारी करा आणि आपलं स्वप्न पूर्ण करा. ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे श्री सुमेध चक्रनारायण, संचालक, Creative School and Activity YouTube channel. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा पुढील कोणत्या विषयावर आम्ही व्हिडिओ बनवावा. तुमच्या प्रत्येक कमेंटला आम्ही वाचतो आणि त्यानुसार पुढील व्हिडिओ आणतो. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला टीईटी दोन हजार पंचवीसचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न व टीईटी एका झटक्यात पास होण्याचा एक सोपा मार्ग सविस्तर समजावून सांगणार आहोत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की ऑन करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.